ओम नमो पार्वती पते, भोले बाबा की जय. लाईव्ह पण चालू आहे आता जस्ट. आणि सकाळ सकाळ आम्ही दणकवाला घेतलं चपात्या, चटणी आणि पापडाचा चुरा आणि ठेचा.
ठेचा.
काम 25. आपली सुरुवात अशीच असते भाकऱ्या चपात्यापासून सकाळी
सकाळी आगरी माणूस हा नाश्ता करूनच निघतो कुठं पण.
दणकूनच. बाबू बाबू.
बाबू आला.
ए नाही, फोन नाही.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मी तुमचा लाडका ईश्वर पाटील तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहात आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, हा सेकंड पार्ट आहे आपला न्यू ब्लॉग उज्जैनचा. तर आता चाललेलो आहे आम्ही दर्शन घेण्यासाठी, महाकाल आणि Kalbhairav आणि देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. तर सगळी आपली पब्लिक रेडी आहे. Let's see, जाऊया आपण. आणि मित्रांनो, जसं तुम्हाला पहिला व्लॉग आवडला तसंच हा सुद्धा व्लॉग आवडेल नक्की. तुम्ही नवीन कोण असाल तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया आता देवाचं दर्शन घेण्यासाठी. गाईज, भूक लागले आणि सकाळ सकाळ आम्ही दणकवाला घेतलं चपात्या, चटणी आणि पापडाचा चुरा आणि ठेचा.
ठेचा.
काम 25. आपली सुरुवात अशीच असते भाकऱ्या चपात्यापासून सकाळी
सकाळी आगरी माणूस हा नाश्ता करूनच निघतो कुठं पण जाऊ दे.
दणकूनच. दिवसभर टेन्शनच नको, पण आम्हाला दुपारी खाल्याशिवाय होत नाही.
भाकर सोबत असत हा, भाकर सोबत असत.
हा,
भाकरी म्हणजे पाहिजेतच.
ढीगभर भाकरी, ढीगभर.
चला आता खातो, दणकून खातो, लगेच दर्शनाला जायचंय आपल्याला.
हा खा तू.
ए संतोष, तू बोल मी यावं घरी.
कशी बॉडी?
काम 25 दाखवू का?
हा
हे बघ, याला बोलतात बॉडी.
नाही बघ.
काय सगळी मंडळी, आम्ही आता महाकाल देवाचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. चला मग जाऊया. बोले बोले बाबा की बम बम बोले बम बोले.
A few moments later.
ज्यांना ज्यांना चहा प्यायची इच्छा आहे ते चहा पितात आता इथे. आपल्याला नाही आवडत, आपण नाही घेत. बोलो महाकाल बाबा की, बोलो महाकाल बाबा की, बोलो महाकाल बाबा की, बम बम बोले देव. बोला बोलो महाकाल बाबा की, हर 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 हर.
ओम नमः शिवाय. जय महाकाल, जय जय महाकाल, जय महाकाल. हो ना. तर मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, इथे आरती चालू आहे भोलेनाथ बाबाची. हे बघा, लाईव्ह दिसते आपल्या स्क्रीनवरती पण भोलेनाथ बाबाची आरती चालू आहे. हे तर मित्रांनो, महाकालला आल्यानंतर ज्यांना कोणाला दर्शन घ्यायला नाही भेटत ते या दुर्लभ दर्शनद्वारे आपल्याला डोळ्याला म्हणजे एक टेलिस्कोपिक टाईपमध्ये लावायला देतात आणि त्याद्वारे आपल्याला दर्शन घेऊन देतात, म्हणजे आपल्या भोले बाबांचं असं दर्शन घ्यायला देतात. तर मग जरूर तुम्ही जरी इथे निश्चित आले ना तर नक्कीच इथं ज्याला दर्शन भेटलं नाही, गर्दी असेल तर नक्कीच इथे व्हिजिट करा आणि तुम्ही इथं चांगल्या रीतीने दर्शन घेऊ शकता. व्ह्यू पण खूप सुंदर आहे इथे, भक्त पाहू शकता तुम्ही सगळे महाकालचे. ओम नमो पार्वती पते भोले बाबा की जय. लाईव्ह पण चालू आहे, आता जस्ट आरती झाली मित्रांनो.
రాయుడువాడు కోనేటి రాయుడువాడు కోనేటి రాయుడువాడు. కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయుడువాడు, కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయుడువాడు, కొండలలో నెలకొన్న కోనేటి రాయుడువాడు.
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
ओम त्र्यंबकम. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचं खूप सुंदर रीतीने दर्शन झालेलं आहे. परत प्रसाद सुद्धा घेतलेला आहे पूर्ण पिशवी भरून. तर आता निघतो परत आपल्या रूमच्या इथे. पण I think बोलतात परत आपल्याला एका मंदिरात जायचं आहे. तर इकडून दर्शन झालेलं आहे आपलं आता महाकालचा. तर जाऊया आता पुढे. तर मित्रांनो, आता आम्ही देवीचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. हरसिद्धी देवीचं नाव आहे. हरसिद्धी देवी मातेचं आता आपण दर्शन घेऊया. थोड्याच अंतरावरती आहे, तुम्हाला दाखवतो मी मंदिर.
किती का मंदिर दर्शन करो, आगे से जाओ, आगे से.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय मा हरिसिद्धी. तर गाईज, आता आलेलो आहे कालभैरव देवाचं दर्शन घेण्यासाठी. तर दाखवतो तुम्हाला भोलेनाथ बाबाचं काल रुद्राक्ष ओरिजिनल वानर महाराज
बघा इथे काय नाही पण आहे.
ए बा.
कामापुरती नाही. आपण सच्चा आहे काय उमेशचा?
मित्रांनो, आता आपण कालभैरव देवाचं दर्शन घेण्यासाठी आलेलो आहे. बाजूला तुम्ही रांग पाहू शकता, खूप अशी भरगच्च अशी लाईन आहे आणि या रांगेतच लाईन मध्ये दर्शन घेण्यासाठी खूप सुंदर वाटतंय. तर बाजूला तुम्ही बघू शकता आमच्या वानर महाराज सुद्धा.
वानर महाराज काय बोलतो? हा, तर मित्रांनो तुम्हाला जरा सांगतो, आपला भाऊ आहे सौरभ भाऊ. जर कोण इंटरेस्टेड असेल मुलगी वगैरे तर नक्की आपल्या सौरभ भाऊ म्हणून बघा.
नको ना दाखवू भाऊ, आता दर्शनाला आलो आपण.
खूप सौरभ भाऊ
सौरभ भाऊला सबस्क्राईब करा.
नवस करायला आले ना, नवस करायला आले सांग.
नाही, मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याचा नंबर टाकतो, फोटो वगैरे टाकतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा बायोडाटा पण टाकतो. कॉन्टॅक्ट करायचा गरज लागली तर तुम्ही डायरेक्ट त्याच्याशीच कॉन्टॅक्ट करू शकता.
लावा त्याला.
हा, त्याची पोस्ट फुल वरती वरती आहे.
गावाला आला, गावाला भूमिपुत्र आला,
बाबू बाबू
ए नाही, फोन नाही.
ह्योच पाहिजे कलर आणि ह्योच पाहिजे कलर.
सेम सेम
त्यांना काढून लोक दोन एक एक शर्ट आणले चालतील त्यांना काढून.
पहले अंदर अपने को सुधारना चाहिए.
हाँ वही तो है ना, वही तो है, सही बोले आप.
ये लाइन देख रहे हो वहां तक. उन्हात खूप त्रासलेलो आहे गाईज, खूप ऊन पण आहे, पाऊस तर नाहीच इथे, तर थोडासा थंडा होते लिंबू पाणी पिऊन. तर गाईज आता आम्ही लंच टाइम झालेला आहे. तर सतयुग म्हणून हा रेस्टॉरंट आहे, खूप सुंदर आहे, बोलतात खूप जुना पुराणा आहे. तर लेट्स पाहूया कशी टेस्ट आहे इथली. महाकालेश्वरला आलोय आता, आपल्या हॉटेलच्या बाजूलाच रेस्टॉरंट आहे हा. तर उत्सुक आहे सगळ्यांना, भूक पण लागलेली आहे. चेहऱ्यावरती बघू शकता तुम्ही प्रत्येकाच्या, सगळे कोमजलेले आहेत दर्शन घेऊन. तर आता झाले कधी दर्शन जेवतोय आम्ही. व्हिडिओमध्ये कनेक्टेड राहा तुम्ही. थोड्याच वेळात आपण आपल्या जो रूम घेतलेला हॉटेलचा तिथेच जाणार. थोडासा खाऊ दे, पेट पूजा करू दे, लय भूक लागली.
साधारण दाखवतो तुम्हाला.
अंबाम बोले.
थांबे थांबू गाडी.
मित्रांनो आता करतो सुरुवात, पेट पूजा करू दे, लय भूक लागली. आलेला आहे आपला जेवण. खूप चांगली टेस्ट होती या सतयुग रेस्टॉरंटची, आतमध्ये पण खूप सुंदर होतं. आता निघतो आम्ही आमच्या रूमवरती. तर फायनली मित्रांनो आता ह्या रूमला आम्ही आता बाय बाय करतोय, निघलेलो आहे, चेकअप केलेला आहे आम्ही इथला आता, आणि आता चाललेलो आहे आमच्या घरी.
हाँ, उधर बोलने का ही नहीं ना आप.
तर खूप चांगला प्रवास झाला आमचा, खूप खूप त्याला चांगला प्रवास झाला आमचा.
कौन बोला, कौन बोला अच्छा हुआ? कौन बोला अच्छा हुआ ये बताओ मुझे, कौन बोला अच्छा हुआ?
मैं ही बोल रहा है, मैं ही बोल रहा है,
हाँ? ऐसा होता है क्या? ऐसा अच्छा होता है क्या? अच्छा के लिए बहुत अच्छा करना पड़ता है, अच्छा के लिए बहुत अच्छा करना पड़ता है, ठीक है, तब अच्छा होता है, ऐसे नहीं अच्छा होता है.
ऐसा ही.
हाँ चांगला नहीं, चांगले बोले तू.
तर गुड मॉर्निंग गाईज, फायनली आम्ही मुंबई सेंट्रल येथे पोहोचलेलो आहे. आपल्या ट्रेननी सफर सक्सेसफुली पार पाडून आम्हाला इथपर्यंत आणलेलं आहे. तर आता आम्ही आमच्या घरच्या लोकलच्या डेस्टिनेशनकडून घरी जाण्याचा प्रयत्न करतोय. तर चला आता लोकलवर बसून अंबरनाथ गाठूया आता लवकरात लवकर, कारण सकाळ झालेली आहे आता आणि प्रवास पण खूप सुखाचा झालेला आहे. Good bye. चला आपण जाऊया आता लास्ट डेस्टिनेशनकडे, अंबरनाथ. तर गाईज फायनली सुखरूपरित्या आम्ही अंबरनाथ स्टेशनला पोहोचलेलो आहे. तर अशीच आमची सक्सेसफुली ट्रिप झालेली आहे. तर व्लॉग जर तुम्हाला आवडला मित्रांनो तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता भेटूया लवकरात लवकर नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर good bye, take care, bye bye.